हं.
शेतकरी माझा बाप, शेतामध्ये त्याची खोप, तिला बोराट्याचे झाप, तेथे राबतो कष्टात. माझा शेतकरी बाप खातो मिराची भाकर, लेतो अंगावरी चिंध्या, काडी उसाची पाचट, जगा मिळाय साखर, सारे कष्ट त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप, बाप फोडीत लाकड, माय पेटविती चुल्ला, पिठा मिठाच्या घामाची काय सांगू चव तुला.
खरंच मित्रांनो, आपल्या शेतकरी बापाला काय कष्ट पडतं आणि त्या कष्टाचं काय चीज त्याच्या हातात येतं. या लेकरानं आपल्या बापाच्या कष्टाचं खरं रूप या जगासमोर आणलेलं आहे. या मुलीला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. असंच बापाचं कष्ट डोळ्यासमोर ठेवून एक ना एक दिवस ही मुलगी आपलं भविष्य उज्ज्वल करणार हे नक्की. आजकाल ज्या प्रकारे समाजामध्ये मुलांचं आपल्या आईबापांकडं पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये एक खूपच म्हणजे कौतुकास्पद.